दिवाळी म्हटलं की सगळ्यात आधी आठवते ती खमंग, कुरकुरीत आणि चवदार अशी भाजणीची चकली. आणि ह्या वर्षी तुम्ही या खास चकल्या घर बसल्या, तेही मोठ्या प्रमाणावर तयार करू शकणार आहात, कारण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत ही खास ऑटोमॅटिक चकली बनवणारं मशीन. बघा, अगदी कमी वेळात आणि एकदम अचूक डिझाईन मध्ये या मशीनवर सुंदर, एकसारख्या आणि गोल चकल्या तयार होत आहेत. हाताने ज्या कामाला तासन तास लागतात, तेच काम हे मशीन काही मिनिटात करून दाखवत आहे. एका तासात 7 ते 8 किलो आणि दिवसभरात तब्बल 70 ते 80 किलो चकल्या तुम्ही या मशीनवर सहज तयार करू शकता. एवढं प्रोडक्शन घरातूनच करणं शक्य आहे, कारण मशीन कॉम्पॅक्ट आहे, चालवायला अगदी सोपी आहे आणि कुणालाही, अगदी महिलांनाही सहज हाताळता येते. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे वेळ, जास्त मेहनत आणि खर्च वाचून तुम्ही आपल्या घरगुती फूड व्यवसायाला मोठ्या प्रमाणात पुढे नेऊ शकता. या मशीनवर फक्त चकलीच नाही, तर इतर पदार्थ सुद्धा बनवता येतात. पण मुख्य म्हणजे बाजारात सगळ्यात जास्त डिमांड असलेल्या कुरकुरीत चकल्या तुम्ही मोठ्या प्रमाणात तयार करू शकता. आता दिवाळी अगदी जवळच आहे आणि लोकांची स्नॅक्सची मागणी वाढणारच आहे. अशा वेळी तुमचा स्वतःचा चकली व्यवसाय सुरू करण्याची हीच योग्य वेळ आहे. या मशीनसह बनवा दर्जेदार, एकसारख्या आणि खुसखुशीत चकल्या आणि द्या आपल्या व्यवसायाला नवा वेग. मशीनचा लाईव्ह डेमो पाहण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर लगेचच संपर्क साधा. धन्यवाद.